मित्रांनो, वाढदिवस सगळेच जण साजरा करतात, परंतु आपल्या वाढदिवसाच्या दिवशी वृक्षारोपण करून आपला परिवारचे श्री बाळासाहेब राठोड यांनी समाजासमोर एक वेगळा आदर्श ठेवला आहे. आपला परिवार सोशल फाउंडेशन, अजिंक्य सोशल फाउंडेशन व वृक्षदायी संस्था यांच्या विद्यमाने 18 जानेवारी रोजी अभंग स्कूल देहूजवळील गायरानात त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध वृक्षांची लागवड करण्यात आली. यावेळेस हरितवारी आणि वृक्षदायी संस्थेचे प्रणेते हबप शिवाजी महाराज मोरे देखील उपस्थित होते.
वाढदिवस स्नेहीजनांचा, संकल्प पर्यावरण संवर्धनाचा या वृक्षदायीच्या संकल्पनेअंतर्गत आपला परिवारचे सदस्य श्री बाळासाहेब राठोड यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं वृक्षदायी संस्थेच्या माध्यमातून देवगाव येथे 7 स्वदेशी वृक्षांची लागवड करण्यात आली. त्याबद्दल वृक्षदायी परिवाराच्या वतीने बाळासाहेब राठोडांचं आम्ही अभिनंदन करतो. खरं तर प्रत्येक माणसाने आपल्या पर्यावरणासाठी, पुढच्या पिढीच्या भवितव्यासाठी आपलं वाढदिवस असेल, आपला लग्नाचा वाढदिवस असेल, अशा वेगवेगळ्या संकल्पनेतून सण सण असतील, सण वृक्षांचा संकल्प पर्यावरण संवर्धनाचा, अशा वेगवेगळ्या संकल्पनेअंतर्गत वृक्ष लागवड तर खरी केली पाहिजे. आणि त्याला स्मरून बाळासाहेब राठोडांनी आज आमच्या या देहूगावामध्ये ऑक्सिजन पार्कमध्ये 7 वृक्षांची लागवड केलेली आहे. आणि त्याचं वृक्ष लागवड करणे म्हणजे 1% काम आहे, परंतु त्या वृक्षांचं संगोपन करणे 99% काम आहे. ती 99% काम वृक्षदायी संस्था करत असते. मी पुनश्च एकदा बाळासाहेबांना या त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि या सर्व त्यांनी लावलेल्या 7 झाडांचं संगोपन करण्याचं कर्तव्य आमचं आहे.
धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, जय हो. खऱ्या अर्थाने जन्मदिवस हा आपल्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा दिवस असतो. नेहमी आपल्याला प्रेरणा देतो पुढचं आयुष्य जगण्यासाठी. आणि खऱ्या अर्थाने मागच्या 5 ते 6 वर्षापासून आपला परिवार सोशल फाउंडेशन असेल, अजिंक्य सोशल फाउंडेशन असेल आणि वृक्षदायी संस्था असेल, यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही ऑक्सिजन फॅक्टरीचा कन्सेप्ट जो लॉन्च केला होता 2021 2021मध्ये कोविडच्या महामारीमध्ये आपण सर्वांनी बघितलं की ऑक्सिजन वाचणं बऱ्याच लोकांचे जीव गमवले मित्रांनो, जीव गेले. तर कुठे ना कुठे ही संकल्पना आमच्या SR Shinde सरांच्या मनामध्ये आली. त्याच्या माध्यमातून आपला परिवार सोशल फाउंडेशन असेल, अजिंक्य सोशल फाउंडेशन असेल आमचं, किंवा वृक्षदायी संस्था असेल, या तिन्ही संस्थेच्या माध्यमातून आम्ही ऑक्सिजन फॅक्टरी याची कन्सेप्ट निर्माण झाली. आणि मग आज इथे देहू क्षेत्रामध्ये त्यावेळेस आम्ही 108 झाडं लावली होती, त्याच्यानंतर 80 झाडं लावली. आणि आज माझा वाढदिवस आहे. मला कुठेतरी सार्थ अभिमान वाटतो की या समाजासाठी फूल नाही पण फुलाची पाकळी म्हणून माझं योगदान या पृथ्वी तलेवर, या धरणी मातेसाठी. कारण निसर्ग फक्त आपल्याला देण्याचं काम करतो मित्रांनो, पण आपण काय करतो हा खूप मोठा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. सर्वांनी या निसर्गाची जेवढी होईल तेवढी आपण सेवा केली तर निसर्ग आपली सेवा करेल. तरी तो निस्वार्थीच आहे, म्हणूनच निसर्ग आहे तो, त्याला कसलीच अपेक्षा नाही आपल्याकडनं. पण एक माणूस म्हणून आपल्याला आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी, आपल्याला आपल्या समाजाच्या, आपल्या राष्ट्राच्या हितासाठी आपण मग तो म्हणतोय की ग्लोबल वॉर्मिंग वाढत चाललेली आहे, पण ॲक्च्युली कुठे कोण वाढवतंय? आपणच वाढवतोय ना मित्रांनो. या गोष्टीला आपणच कुठेतरी कारणीभूत आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येकाने दरवर्षी वाढदिवस येतो, बरेच जण सेलिब्रेट करतात, पार्टी करतात, केक कापतात. तुम्हाला जे करायचंय ते करा, तो आपल्या आपल्या आवडीचा प्रश्न आहे. फक्त मला वाटतं कुठेतरी आपल्याला या समाजाचं काहीतरी देणं आहे मित्रांनो, आणि ही समाजाची ऋण फेडण्याची एक चांगली संधी आहे. त्याच्यामुळे ह्या संधीचं मी सोनं केलं आज. आणि महाराजांसारखे गुरु आम्हाला मार्गदर्शक म्हणून लाभले. वृक्षदायी संस्था, आपण तर फक्त एक दिवस झाड लावतो मित्रांनो, पण महाराजाची जी संस्था आहे वृक्षदायी, जसं आई आणि दाई असते, आई मुलाला जन्म देते, पण काही कारणास्तव आई आजकाल बिझी झाल्यात, पण त्या मुलाचं वाढ, संवर्धन, संगोपन करण्याचं काम दाई करते. त्याच पद्धतीने वृक्षदायी जी संस्था आहे ना मित्रांनो, ती झाडांचं संगोपन करते. तुम्ही बघत असाल इथे आजूबाजूला मागे आमच्याकडे आज इथे भरपूर झाडं ही लावलेली आहे. असताना एवढीच होती ती लावताना, पण आज ती 10-10, 12-12 फूट वाढलेली आहे. तर याचं एकमेव कारण म्हणजे वृक्षदायी संस्थेने यांचं संवर्धन केलं, यांची जोपासना केली आणि संवर्धन जोपासनेच्या माध्यमातून ही आज झाडं एकदम आनंदाने डोलत आहे. नक्कीच मला एकच मेसेज द्यायचा आहे मित्रांनो, पृथ्वी वाचवायची असेल तर निसर्गाची आत्तापासूनच काळजी घ्या. कारण आज आपण पृथ्वीची काळजी नाही घेतली तर उद्या आपली कोणी काळजी घेणार नाही, आपल्या मुलाबाळांची कोणी काळजी घेणार नाही. त्यामुळे माझं सर्वांना माझ्या वाढदिवसानिमित्त हा एकच मेसेज राहील की निसर्गाची सेवा करा, निसर्गाचं संवर्धन करा, निसर्गाची जोपासना करा. कारण निसर्ग मन भरून देणार आहे आपल्याला, पण त्याच्यासाठी थोडं एक पाऊल पुढे जाऊया आपण. सर्व सर्व संस्थेचं मदत घ्या. आणि तुम्हाला विनम्र आव्हान पण करतो मी की जेव्हा जेव्हा तुम्हाला पॉसिबल होईल तेव्हा तेव्हा थोडंसं निसर्गाची सेवा पण करण्याचा प्रयत्न करा. आज माझ्या वाढदिवसानिमित्त ही मंडळी इथे आली, वेळेतला वेळ काढून माझ्यासोबत त्यांनी पण झाड लावण्याचा आनंद घेतला, वृक्षारोपण करण्याचा आनंद घेतला. त्यामुळे मी आमचा आपला परिवार सोशल फाउंडेशन असेल, आमचं अजिंक्य सोशल फाउंडेशन असेल आणि आमच्या अजिंक्य सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष सचिन पवार आज काही कारणास्तव येऊ शकले नाही, SR sir पण येऊ शकले नाही, पण त्यांच्या शुभेच्छा, त्यांचा आशीर्वाद, त्यांची प्रेरणा ही नेहमी माझ्यासोबत असते आणि त्यामुळेच हा संकल्प मला सुचला. आपल्यात आज शिवाजी महाराज मोरे तुकाराम महाराजांचे 11वे वंशज यांचं पण आम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन प्रत्येक वेळी लाभतं आणि तुम्ही सर्वांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम खूप छान पडला. मी तुम्हा सर्वांचं मनापासून ऋणी आहे, आभारी आहे. Thank you. आमच्या सोसायटीतले झोपे काका, त्यांनी पण आज खूप चांगल्या पद्धतीने वेळ दिला आम्हाला आणि आमच्या ताई जयश्री ताई असतील, आमचे सर्व मित्रमंडळी, पूर्ण आपला परिवार सोशल फाउंडेशनचे सदस्य असतील, सर्वांनी वेळ काढला, आले, त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. Thank you, thank you so much.
या उपक्रमामध्ये अजिंक्य सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष सचिन पवार, त्याचबरोबर उत्तम पवार, संगीता भालेराव, सहशिक्षक झोपे सर, महेश विठ्ठल भोर हे यावेळेस उपस्थित होते. तर आपला परिवारचे SR Shinde यांचे या उपक्रमाला विशेष मार्गदर्शन लाभले.
प्रस्ताव दिला बुवा, मग 375 झाडं लावा म्हटलं नाही का. तर मग आता ती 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 बुधवारी लावायची 375 झाडं.
आत्ता येता बुधवारी का?
हे सगळे हा 480 झाडं.
आत्ता येणार आहे मला.
हा
ओके.
ही देवी गावठ, देव गावठाणचं झाड आहे.
हा गावठण सगळं हे बघा, हे अशी झाडं होती अहो सगळी.
हा
हे सगळं जंगल आहे ना, विषारी आहे.
हा हा.
माहिती आहे ना तुम्हाला? हे आपलं सगळं सह्य.
विशाल.
हा, ही याची झाडं आहेत ती ग्लिरिसिडिया.
हां. ओ.
त्याची जी फुलं आहेत ना, ती घरात ठेवली तर उंदीर मारतात.
तिकडून आणली ती.
उंदीर मारी म्हणणं त्याचं दुसरं नाव आहे उंदीर मारी.
अच्छा अच्छा. हा, उंदीर मारी.
नाही, ते जे प्लांटेशन सामाजिक वनीकरण ते केलं ना, ते चुकलं होतं त्यावेळेस ना थोडं आपलं.
हा, चुकलं म्हणजे मला तर वाटतंय ना, हा आपलं जसं आहे ना, सगळी सह्याद्री त्यांनीच व्यापलेली आहे.
बरंच चुकलं त्यांनी आपलं सह्याद्रीला लय वाट केलं त्यांनी.
करोडो रुपये खर्च केलाय.
तो खर्च जास्त केला आणि दोन्ही हा.
मला एक म्हणायचं बरं का मॅडम, की भारतावर अशी लय षडयंत्र झालेली आहे.
हम्म.
शैक्षणिक बाबतीत बघा, ती जॉन मॅकेलिन नाही का, त्यांनी सांगितलंच होतं की त्याच्या वडिलांना पत्र लिहिलं, त्या पत्रात की मी अशी शिक्षण व्यवस्था इथं राबवतोय की इथले लोक फक्त कारकुंडे झाले पाहिजेत.
हम्म हम्म हम्म.
लक्षात घ्या. हा असं हा तोच उद्देश होता त्याच्यामुळं.
तोच होता ना. हा, म्हणून तर त्यांनी अशी सिस्टम नाही केली.
हा तसं आपली जैविक शृंखला जगामध्ये एक नंबर होती.
हम्म.
हम्म
आपलं बघा ना, बरोबर 4 महिने पावसाळा, 4 महिने उन्हाळा, 4 महिने हिवाळा, तसं होतं नाही का समजसूत्र.
हम्म हम्म हम्म, बरोबर.
तर ते बिघडवण्यासाठी अशा पद्धतीने त्यांनी ही झाडं लावली असं असं मला वाटतंय बरं का, माझं वैयक्तिक मत आहे.
हो.
हे निलगिरीचा पण तोच प्रकार झाला ना.
आणि आपलं काय झालं माहिती आहे का, की आपले ज्यावेळेस जे स्वातंत्र्य झाला तर त्याच्यामध्ये असं ठरलं की बुवा राष्ट्रीय वननीती हे केली.
थोडंसं इकडं करा. हां.
राष्ट्रीय वननीतीमध्ये 33% भूभागावर जंगल पाहिजे.
हम्म.
मग आपलं जंगल कमी आहे, आपलं सर्वे केलं त्यावेळेला 15 ते 20% होतं
हम्म हम्म
बरोबर.
सरासरी. मग ते 33% न्यायचं. मग फटाफट वाढणारी कोणती जात ही, म्हणजे तुम्ही ह्याचा ढाम झाडाच्या आधाराला जरी ठोकला तर झाडापेक्षा ते जास्त वाढते.
हम्म हम्म. अरे बापरे! हा.
तोडून डाम टोकलं तरी असं हे झाले.
हम्म.
त्याच्यामुळे आहे ना ते आता शासनाने सांगितले 30% 33% दरवर्षी काढायचं आणि आपली झाडं लावायची, असं GR आहे त्यांचा.
सगळी हीच झाड आहेत इथे काय सगळी?
हो बघा ना, आता बघा मला एक सांगा,
अख्खा फॉरेस्टचा खर्च
आणि बरंच
आता
तेवढाच आहे.
तिकडे पण मोठं आहे.
मला वाटतं आपला वसंत ऋतू येईल, सुरू होईल आता वसंत पंचमी. मला वाटतं हा मार्च नाही, आता आता आहे वसंत पंचमी, 2 फेब्रुवारीला, 2 फेब्रुवारीला वसंत पंचमी आहे.
मार्च मध्ये असते नॉर्मल. हा, फेब्रुवारीत असतं बरोबर.
हम्म.
मग वसंत पंचमी म्हणजे वसंतामध्ये आपल्या झाडांना कसा बर येतो, पानं फुलं, आणि ही झाडं सगळी नागडे होतात, पानं
बरं याला. हम्म, बरोबर.
होय.
नाही फुलं नाही, म्हणजे आपल्या विरुद्ध आहे का नाही, आहे का नाही?
<laughs> हा, बरोबर.
म्हणजे असं हे बघा, म्हणजे षडयंत्र म्हणा किंवा यांचं अज्ञान म्हणा, काय असेल ते असं काहीच अहो, त्याच्या खाली मुंगी
म्हणजे काही ह्याचा काही उपयोगच नाहीये आरोग्य दृष्ट्या किंवा.
नाही, ते कसं झालं
सुद्धा जगत नाहीये.
हा
त्यात.
मुंगी, तुम्हाला एक सांगू का, मी तुम्हाला बोललो असेल, भंडारा डोंगराचं उदाहरण दिलं ना मी, हा, की अलीकडच्या बाजूला नैसर्गिकरित्या झाडं आलेली आहेत, पलीकडच्या बाजूला सामाजिक वनीकरणाने ही झाडं लावलेली आहेत.
हा हा हा.
हम्म.
हम्म
ज्या वेळेला आम्ही ते प्रदक्षिणा घालतो 2.5-2.5 किलोमीटरची, आपल्या स्थानिक व्हरायटी ज्या पक्षाच्या विष्ठेतून आलेल्या वड, पिंपळ, कडुलिंब म्हणजे आपसूक आलेल्या, त्याच्यामध्ये सगळे आपले जैविक शृंखला अस्तित्वात आहे.
हम्म हम्म हम्म
म्हणजे सरडे दिसतात, साप दिसतात, मुंग्या, कीटक वगैरे सगळेच.
हम्म
आणि पलीकडे गेलं तर काहीच दिसत नाही, जीवच दिसत नाही.
हम्म
हम्म.
हम्म, बरोबर.
किती घातक आहे मग बघा.
हम्म. पर्यावरणाच्या दृष्टीने.
हो, फार घातक आहे, फार घातक.
मित्रांनो, पर्यावरण संवर्धनाचा हा वारसा जपणं हे सर्वार्थाने आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे, एवढंच या ठिकाणी मी सांगते आणि थांबते.